शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 12 जून 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव पटापट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बार्शी. या ठिकाणी तुरीची आवक होती जवळपास 41 क्विंटलची. कमीत कमी दर 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आहे 30 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,900 रुपये, कमीत कमी दर आहे 11,000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 11,500 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 200 क्विंटलची, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,550 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पांढरकवडा, आवक आहे एकूण 20 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे 22 क्विंटलची, कमीत कमी दर 11,555 रुपये, जास्तीत जास्त दर 11,760 आणि सर्वसाधारण दर 11,760 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर. आवक आहे मित्रांनो 1000 क्विंटलच्या वर, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये, कमीत कमी दर आहे 11,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,560 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, आवक आहे 1812 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,200 रुपये, कमीत कमी दर 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,850 रुपये. त्यानंतर अकोला, आवक आहे 945 क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,500 रुपये, कमीत कमी दर आहे मित्रांनो 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी मलकापूर. आवक आहे 1172 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,150 आणि सर्वसाधारण दर 11,700 रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव, कमीत कमी दर 10,800 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली, आवक आहे 75 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये, कमीत कमी दर 9,510 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,690 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग. आवक आहे 60 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आहे मित्रांनो 110 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 10,025 रुपये, जास्तीत जास्त दर 11,590 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त दर 11,800 रुपये, कमीत कमी दर 11,220 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,640 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी, आवक आहे 46 क्विंटलची, कमीत कमी दर 11,400 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी मित्रांनो 11,380 रुपये आणि कमीत कमी दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुखेड आवक आहे 60 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,440 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरगा आवक आहे फक्त 1 क्विंटल, कमीत कमी दर 11,200 रुपये, जास्तीत जास्त दर 11,300 आणि सर्वसाधारण दर 11,250. त्यानंतर नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ आवक आहे 63 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,700 रुपये, कमीत कमी दर 9,280 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,084 रुपये. त्यानंतर दुधनी आवक आहे 300 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर या ठिकाणी 10,550, सर्वसाधारण दर 11,200 आणि जास्तीत जास्त दर 12,280. त्यानंतर दर्यापूर जिल्हा अमरावती आवक आहे 900 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर या ठिकाणी मित्रांनो 10,500 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 11,700 आणि जास्तीत जास्त दर 12,150. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तुरीचा वाण पांढरा आवक आहे 4 क्विंटल, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,650 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी तुरीचा वाण पांढरा आवक आहे 20 क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,300, कमीत कमी दर 11,500 आणि सर्वसाधारण दर 11,900 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.